चाल ग अशी तुमच्या दुखली का?
Hello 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 hello. उपस्थित प्रिय प्रेक्षक, खड्या गमतीच्या रसिक बांधवांनो, दोन्ही शहराचे ज्याला आपण गण आणि गवळण म्हणतो, प्रारंभिक गीत संपले आणि या राऊंड पासून दुय्यमच्या खड्या गमतीच्या कार्यक्रमाला सुरुवात. पहिला डाव माझा, पहिला राऊंड माझा असल्यामुळे एका प्रश्नाची विचारणा केली शायरीच्या रीतिरिवाजानुसार. मॅडम शिवानीजीला एका प्रश्नाची विचारणा केली. रिपीट अगेन, रिपीट अगेन, तीनदा बोललो मी, सर्वांच्या साक्षीमध्ये तीनदा बोललो तुम्हाला. थी नहीं जमी जा अर्श आसमा, थानून में नुकतान तो कहा शम्स और कमर.
वय वय.
एक नाही तीनदा बोललो,
होय.
पण होऊ शकते कार्यक्रमाचा अभाव जास्त असल्यामुळे डोळा वगैरे लागला असेल, जरा भान नाही राहिला आणि प्रश्नाचे उत्तर देऊन दिले तुम्ही.
हम्म. ऐकायला
तुमच्या बुद्धीनुसार तुम्ही प्रश्नाचे उत्तर दिले का? माझा प्रश्न काय होता? अरे थी नहीं जमी जहा अर्श आसमा, अरे थानून नुकतान तो कहा गए शम्स और कमर. तोही प्रश्न तुम्हाला बरोबर सांगता आला नाही. प्रश्नाची मांडणी सुद्धा तुम्हाला समजली नाही. फक्त थी नहीं जमी जहा अर्श आसमा, याच्यानंतर काय बोलले ते तुम्हाला तुमचं तुम्हाला माहित नाही, लोकांना माहित. काय उत्तर दिले?
काय?
आदमी सुरक्षित फिर भी आदमी परिपूर्ण है.
अगं बाई.
वा रे वा, उत्तर देणे म्हणजे देणे. काय सजा किंवा कोर्टा कचऱ्यात कोणी सजा करणार आहे? कोणी पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट देणार आहे का तुमच्या आणि माझ्या नावाची? सांगणे म्हणजे सांगणे, देणे म्हणजे देणे.
हम्म.
काय हजार ठेकेदार लोक 1000 2000 कमी करणार आहेत आमचे?
नाही जी.
नाही. चला असो, पहिला पहिला राऊंड आहे, काय हरकत नाही, दिवसभर बाकी आहे, पाहू.
होय होय.
चलेगा. सही कहते हैं लोग, सच को कोई आंच नहीं.
हा.
सही कहते हैं लोग, सच को कोई आंच नहीं.
अच्छा.
सही कहते हैं लोग, सच को कोई आंच नहीं. दो दो चार होते हैं मगर कोई पांच नहीं।
नहीं नहीं,
सही कहते हैं लोग, सच को कोई आंच नहीं।
बराबर है।
दो और दो चार होते हैं, कोई पांच नहीं।
हाँ,
हीरे की कदर करता है वो जोहरी। क्या हीरे की कदर करता है वो जोहरी, कोई कांच नहीं।
नहीं
शायरी एक परिवर्तन है, कोई नंगा नाच नहीं, कोई नंगा नाच नहीं।
नहीं नहीं,
ध्यान में रखो, शायरी होश में समझ के, समझदार हो आप, इतने दिन से शायरी करते हो, ये स्टेज पर आप तीसरे अंदर 3 बार आ चुके हो, आपको शायरी का ज्यादा नॉलेज है इस स्टेज का, इस गांव का, इसलिए क्या कहता हूं सुनिए जरा।
क्या कहते हैं सुनाओ।
तिरे पानी में पत्थर पुण्य का फल तो उतना हो, तिरे पानी में पत्थर पुण्य का फल उतना हो, सभी को मिले भगवान मगर भाव अटल तो उतना हो।
हाँ, उतना हो,
अरे वो चमक उठेगी कचरे में हीरा असल तो उतना हो, बनाना है लंके की रात तो बाहों में बल उतना हो।
हाँ, उतना हो।
पहली बार हमें मिला ये खेड़ी का मंच, पहली बार हमें मिला ये मन्नत खेड़ी का मंच। अपनी अपनी कला पेश करेंगे ये दोनों शायरों के संच।
क्या बात
इरादा करके हम भी बुलंद अपना तैयारी करके आए हैं। मैडम शिवानी जी, पहली इस साल का पहला मुकाबला है आपके साथ में, इस साल का पहला मुकाबला है।
जी। हाँ,
जरा हो या कांटेबाज होना, ठेकेदार लोगों की फरमाइश है कार्यक्रम कांटेबाज होने को होना।
होना जी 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 जी,
कलर गया तो पैसा वापस, हाँ, क्योंकि कांटेबाज तुमको भी करना पड़ेगा, कांटेबाज हम भी करेंगे, तो इस गांव में हमारी क्या बोलते इज्जत रह जाएगी।
वापस जी,
नहीं तो कहां से ला रहे पकड़ के दोनों शायरों को।
वाह वाह हो जाएगी तुम्हारी।
यहाँ पहली बार हमें ये मिला मन्नत खेड़ी का मंच, अपनी अपनी कला पेश करेंगे दोनों शायरों के संच।
क्या बात है।
इरादा करके बुलंद अपना हम भी तैयारी करके आए हैं। अरे सच और झूठ का फैसला करेंगे ये बैठे हमारे पंच, ये बैठे हमारे पंच।
हाँ, पंच पंच पंच,
किस शायर में कितना पावर है, किसमें कितना दम है, ये पब्लिक ठहराएगी, हम नहीं।
हाँ
सुनिए क्या कहता हूं।
हाँ ना, बराबर।
एक भीम गीताची तर्ज घेतली आहे दुय्यमच्या गीताची माय बापा हो. अहो डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा, डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा, नांदली नांदली भीमरायाचा संगती रमा, नांदली नांदली भीमरायाच्या संगती रमा. डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा, डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा. नांदली नांदली भीमरायाच्या संगती रमा, नांदली नांदली भीमरायाच्या संगती रमा. शायरी का काम निराला, दुनिया सीधी और भोली. मैडम शिवानी, अरे शायरी का काम निराला, दुनिया सीधी और भोली. काम को जिसको मिली तसल्ली, लोग खुशी से बजा देते ताली.
ताली.
हर गाने की मोड़ लगाकर हर गाने की तोड़ देना, और जिससे नहीं जमता तो पहले शायरी छोड़ देना.
हाँ, छोड़ देना.
सही सलामत ज्ञान है तो तोड़ की क्या कम है?
नहीं ना.
जिसमें सही सलामत ज्ञान है तो तोड़ की क्या कम है? अरे धत तुम्हारी शायरी में, ऐसी शायरी में क्या दम है?
क्या बात. दम नहीं.
दुय्यम कांटे की हो ना, हाँ वैसा होने को होना.
हाँ, चुबा के दिखा.
पहला राउंड मेरा है, मैं क्या कहता, मेरे पीछे पीछे आना है आपको. हाँ, इस बार में गान कोकिला कहते महाराष्ट्र की गान कोकिळा.
क्या? गायन को? अगं गान कोकिळा नाही, गान कोकिळा.
हा, एक गान कोकिळा म्हणजे स्वराची बासिंदी असा म्हणतात.
हा, बासंती. असं बाई.
काय म्हणतो ऐका, एकामेकाची गाण्याची तोड देणं म्हणजे शायरी नाही.
हो. नाही.
काय म्हणतो ऐका,
सांगा.
रंग शायरी का सही खोल दे जरा, रंग शायरी का सही खोल दे जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा.
अरे रंग शायरी कसई खोलते जरा, रंग शायरी कसई खोलते जरा, सीखले सीखले फिर बता ज्ञान खोल दे जरा, सीखले सीखले फिर बता ज्ञान खोल दे जरा. शायरा शायरा शायरा. 2 रुपयाची किंमत एक नाणी एका नाण्यात आहे. मॅडम शिवानीजी, अरे 2 रुपयाची किंमत एका नाण्यामध्ये आहे. ढोराबामनी मजा नव्हे ढोल खाण्यामध्ये आहे. शायरीची मजा तुमच्या आणि माझ्या गाण्यामध्ये आहे.
गाण्यामध्ये.
मासोळीला मजा जशी समुद्राच्या पाण्यामध्ये आहे, तशी शायरीची मजा तुमच्या आणि माझ्या गाण्यामध्ये आहे.
होय.
फुकटचे 25-25 हजार नाही घेतले आम्ही, 25-25 हजार मोजून घेतले.
नाही.
तसा काम बी झाल्या पाहिजे, नाही तर हलवली गई भुलवली बाई, या गोष्टीत काही अर्थ आहे?
होय ना. काय नाही.
हा?
नाही.
काय म्हणतील विचारे? एवढे लोक आपले कामधंदा सोडून आले, 500 रुपयाची रोजी पाडून आले.
हो.
500 रुपये जवळचे खर्च, 500 रुपयाची रोजी, 100-100, 200-200 रुपये आम्हाला फरमाईश देतात.
फिर भी तुमचा कार्यक्रम पाहिले.
काही कर्ज आहे, काही कर्ज आहे का आमच्यावर?
सांग साधा.
पण आवडते सवड,
नाही. तुमचा कार्यक्रम पाहिले आले.
आवडते सवड, लोकांना खुशी आहे, लोककलेची जाण आहे, म्हणून तिथपर्यंत आपले कामधंदे सोडून आले आहे का?
हो.
काय म्हणतात
सांगा.
गाण्याचे वर्मा आहे का? शायरी सीखी हमने लगा दिया है तन मन.
तन.
शाहिरीचा वारसा मोठे मोठे शाहीर होऊन गेले.
हा,
शाहीर गरीबाजी, शाहीर कन्हैयाजी, शाहीर परशुरामजी, शाहीर श्रीरामजी यांचा वारसा आम्ही आजही चालवत आहोत शाहिरीचा.
बरोबर आहे.
हा, त्यांचा वारसा आजही आम्ही शायरीचा चालवत आहोत. साधी गोष्ट नाही आहे. शाहिरी सीखी हमने लगा दिया है तनमन, अरे औदा ऊंचा मिला ना रोके कोई दुश्मन. मला सांगा, एखादा आमदार निवडून आला, 5 वर्षाच्या नंतर तो पडला चुनावामध्ये, आपण त्याला का म्हणतो? का म्हणतो?
खाली.
खाली नाही, माजी आमदार म्हणतो.
मजले.
माजी आमदार म्हणजे पडलेला आमदार, त्याच्यानंतर पहिले राहिलेला. शाहिराले माजी शाहीर म्हणता का जी? कधी पाहिलं का? तो मरेपर्यंत शाहीरच राहते. आता शाहीर मरेपर्यंत शाहीर आहे. ही शाहिराची कला तिकीट लावून पाहतात लोक gammat. साधी गोष्ट नाही आहे का काय मग? शाहीर सीखी हमने लगा दिया है तन मन, औदा ऊंचा मिला है ना रोके कोई दुश्मन. शायरी शायरी सीखी हमने लगा दिया है तन मन, औदा औदा ऊंचा मिला है ना रोके कोई दुश्मना. खाई थी हमने कसम, बारीक बोलताना बारीक ठेवत जा. खाई थी हमने कसम करेंगे परिवर्तन. कोणता परिवर्तन? कोणता परिवर्तन? अरे अंधारातून उजेडाकडे नेणे. खोटा इतिहास पसरवणे नाही. एक होता राजा, बोंबलीतून राजा झाला.
हा
एक होता राजा, तो सांगत होता भजा.
भैया.
काय लोकांना आता परीक्षा आहे, 10वीची परीक्षा, एखाद्या परीक्षेमध्ये पेपर आला, प्रश्न आला तर काय सांगतील? कर्माचे गोटे. कोण पाहिला रामायण महाभारत? सत्यवास रामायणामध्ये युद्ध झाला, कोणाच्या फायद्यासाठी झाला का? फक्त आपल्या खानदानीसाठी झाला, परिवारासाठी, आमच्या तुमच्यासाठी नाही झाला.
खाई थी हमने कसमें करेंगे परिवर्तन, जज्बा जुनून गुरु से ऐसा मिला है बंधन. खाई थी हमने कसमें करेंगे परिवर्तन, जज्बा जुनून गुरु से ऐसा मिला है बंधन. खाई थी हमने कसमें करेंगे परिवर्तन, जज्बा जुनून गुरु से ऐसा मिला है बंधन. तुम्ही नवीन निशान काढल्या, कोणाला कोणाला आदर्श ठेवल्या, हा, तर तुम्हाला आपल्या गुरुचे नाव सांगावं लागेल.
होय ना.
मॅडमजी, आम्ही आपल्या गुरुचं नाव सांगतो, पहिल्या गणामध्ये नाव घेतलं आम्ही ना, सांगावं लागेल.
बरोबर.
अरे बापा, बापाशिवाय मुलगा पैदा होईल का?
होय ना.
माय बापाशिवाय पैदा होईल का?
नाही. नाही नाही नाही.
अशी विचाराची गोष्ट आहे का?
सांगा.
अरे हो क्या तुम अज्ञानी, कोई बोलते हैं जरा, होंगे तुम अज्ञानी, कोई बोलते हैं जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा. रंग शायरी कसाई बोलते जरा, रंग शायरी कसाई बोलते जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा. मॅडम शिवानीजी यांच्या पहिल्या डावामध्ये एका प्रश्नाची विचारणा केली.
केली.
कोणता?
हा.
की म्हणे एक स्त्री भगवान गौतम बुद्धाकडे गेली, एक स्त्री भगवान गौतम बुद्धाकडे गेली, त्यांना 100 मोहरा
असं. हा. 100 मोहरा.
मुद्रा, 100 मुद्रा मागण्याकरता गेली, पण भगवान गौतम बुद्धांनी दिल्या नाही.
असं. मग?
काही दिवसांना ती बाई मरण पावली. मरण पावल्यानंतर गावच्या लोकांना मोठा विचार आला की म्हणे या प्रेताला जाळू नका आणि गाळू नका,
कसला?
या प्रेताचा लिलाव करा, बरोबर आहे?
लीला. हा.
या प्रेताचा लिलाव करा आणि त्या लिलाव करण्याला कारण काय आणि ती कुठल्या गावची गोष्ट आहे, ती बाही कोणती, बरोबर आहे. ह्या भगवान गौतम बुद्धाच्या काळातली गोष्ट आहे माय बाप हो, त्यावेळेची गोष्ट आहे. कारण की भगवान बुद्धासारखा अनुयायी आणि अनुयायी कोणी झाला नाही जगामध्ये. सांगतो त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्यावेळेची गोष्ट आहे. ती बाही आहे कल्पतरू, ती बाही आहे कल्पतरू आणि कपिल वस्तू या कपिल वस्तू नगरीची ही गोष्ट आहे. हे माझ्या बुद्धीला पटलं तुम्हाला उत्तर दिलं, नाही पटलं तर आपली खोलून दाखव जा.
काय बाय काय पुस्तक असं म्हणायचं.
पुस्तक पुस्तक पहा, अपशब्द नाही आहेत, पुस्तक खोलून दाखव जा.
हो.
तुमची जीत आणि माझी हार होईल, याच्यात काय सर्दी गरमी नाही आहे.
चांगलं
आणि मन्नत खेडी वासी माझे 1000-2000 काटणार नाही आहे. आता मी काय म्हणतो, मला वाटते भगवान गौतम बुद्धाचा तुम्हाला दांडगा अनुभव आहे.
सांगा. होय.
तर मी काय म्हणतो, भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये, हा गौतम बुद्धाच्या जीवनामध्ये 8 घटना घडल्या.
हा. 8 घटना.
काय म्हणतो आता तरी ऐका. भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये 8 घटना घडल्या आणि 8 प्रतीक चिन्ह.
ऐका, कान धरून ऐका. घडल्या.
त्या 8 घटना कोणत्या आणि 8 प्रतीक चिन्ह कोणते हे तुम्हाला सांगायचं आहे.
प्रतीक चिन्ह
आता सरते शेवटी काय म्हणतो ऐका. कैसे करू यकीन करू मैं कैसे वादा. काय म्हणतो, अरे कैसे करू यकीन करू मैं कैसे वादा, समझौता जिंदगी से कर लिया है मैंने आधा.
क्या बात है.
कैसे करूं मैं यकीन करूं मैं कैसे वादा, समझौता जिंदगी से जो कर लिया है आधा. कर लिया है आधा. कैसे कैसे करूं मैं यकीन कर लिया है आधा, समझौता जिंदगी से जो कर लिया है आधा. मुमकिन क्या मुनासिब, मुमकिन क्या मुनासिब तजुर्बे से, मुमकिन क्या मुनासिब करूं मैं कैसे वादा, मुमकिन क्या मुनासिब करूं मैं कैसे वादा, कामयाब होंगे हम तुम जो हो सफल इरादा. माणसाचं मन अगर चांगलं असलं, माणसाचा परिश्रम अगर चांगलं असलं, माणसाचा अभ्यास अगर चांगला असलं, सर्व लोक विचार करतील की काय आहे, मी काय बोलतो, लोकांना काय संदेश देईन, उद्या माझ्या आया बहिणीला काय संदेश, माझ्या देश बांधवाला काय संदेश होईल, याची जाण लागते.
होय ना. हा.
नाही ना तर शायरी तुम्ही घ्या ना, तुम्ही माझी घ्या, मी तुमची घेऊ, माई घेणं तुम्ही घेणं मांडवाले.
माय माय.
पण कमीत कमी लोक विचार केले पाहिजे. ठीक आहे ना? गंमत करू ना, काट्या बाद गम्मत करू.
हा हा.
मुमकिन क्या मुनासिब तजुर्बे से ज्यादा, कामयाब होंगे हम तुम जो हो सफल इरादा. मुमकिन क्या मुनासिब तजुर्बे से ज्यादा, कामयाब होंगे हम तुम जो हो सफल इरादा. कहता शायर निनाद कोई बोल दे जरा, कहता शायर निनाद कोई बोल दे जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा, सीख ले सीख ले फिर बता ज्ञान खोल दे जरा. शायरा शायरा शायरा. प्लाटिंग काढू का एक गाणं घेऊ? प्लाटिंग काढीन तर बंद नाही करायचं. मग प्लाटिंग काढू ना, चला.